पुण्यातील Sadashiv Peth त काही मुली एकत्र राहून M P S सीची तयारी करत होत्या.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
छोट्याशा वन रूम किचनमध्ये त्यांचा दिवस जात होता. सकाळपासून अभ्यास, प्रश्नपत्रिका, नोट्स आणि भविष्याची स्वप्न. पण एका दिवशी अगदी क्षुल्लक कारणावरून गोंधळ झाला. दुपारचं जेवण झाल्यावर सगळ्या जणींनी आपापल्या कामात लक्ष घालायचं होतं. त्याचवेळी स्नेहल नावाची मुलगी आली. ती थोड्या रागातच म्हणाली, "तू चिकन केलंय, मग बेसिन कोण धुणार?" तिनं शांतपणे उत्तर दिलं, "मी दुपारीच धुवून ठेवलंय, एवढ्या मोठ्या आवाजात बोलू नकोस." पण हे ऐकताच वाद वाढला. स्नेहलनं तिचा हात धरून भिंतीवर आपटलं. "मला शिकवणार कसं बोलायचं?" असं म्हणत ती अजूनच चिडली. मग तिच्यासोबतच्या इतर चार जणीही सामील झाल्या. कुणीतरी कानशिलात लगावलं, कुणीतरी ढकललं, तर कुणीतरी लाथाबुक्क्यांनी मारलं. अचानक झालेल्या या हाणामारीत तक्रारदार घाबरली. कसाबसा स्वतःला सोडवून ती बाहेर पळाली आणि थेट खडक पोलीस ठाण्यात पोहोचली. घटनेची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी त्या पाच मुलींवर गुन्हा दाखल केला.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.